पुढे घ्या भाऊ, रिक्षा थोडं आलेलं मामू.
मी अनिल रोडगे, मौनगर, सातारा परिसर, बीड बायपास रोड. आमचा वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचा रस्ता कमसे कम अं, दे दीड ते दोन महिन्यापासून तिथल्या काही गुंड लोकांना रोखून ठेवलेला आहे. आज आमची पाण्याची समस्या, आज आमची <clears throat> रिक्षाची समस्या, आज आमची ॲम्ब्युलन्सची समस्या, इतकंच नाही काही तर एखाद्याचा मृत्यू जरी झाला त्याची मौता कशी न्यायची ही ही मोठी समस्या झालेली. आम्ही आयुक्तांना दोन महिन्यापासून या गोष्टीच्या मा मागं लागलेलो आहे की आमचा आम्हाला काहीतरी निकाल द्या, आमचा तो रस्ता मोकळा करून द्या. तरी शासनाच्या कानावर कोणताही आवाज जात नाहीये. त्या त्या पलीकडे सांगता आम्ही आयुक्तासोबत भेट घेतली, पालकमंत्र्यासोबत भेट घेतली, आयुक्तासोबत तीन ते चार वेळेस भेट घेतली. आयुक्त आम्हाला इथं बसल्यानंतर सांगतात तुम्ही घरी जा, तुमचा रोड मोकळा करण्यात येईल, परंतु खोटे आश्वासन, तोंडी आश्वासन देऊन ते मोकळे होऊन जातात.
किती दिवस झाले उपोषण?
आज उपोषणला पाचवा दिवस आहे. आतापर्यंत एकाही अधिकाऱ्याने आमची दखल घेतलेली नाहीये.
का टाळमटोल करायचं का? तुम्हाला वाटतं की ते त्यांच्याशी संपर्क आहे?
त्यांच्याशी संबंध या याच्यामुळे वाटतोय की त्यात काही राजकीय पुढे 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 अधिकारी आहेत आणि त्यात त्यांचे मिळून आले. पालकमंत्रीच्या जवळ नंदकुमार घोडेले असल्यामुळं हे सारी यंत्रणा थांबलेली असं वाटतंय आम्हाला.
त्यांचे वाढ आहे का नंदकुमार घोडेले त्यांचं?
त्यांची प्रॉपर्टी ती
त्यांची प्रॉपर्टी त्या जे रस्ता आहे त्यांच्यामध्ये आहेत का?
डीपी रोड मध्ये तोच रस्ता दाखवलेला आहे आम्हाला.
पहिले चालू होता का?
पहिला चालू होता, पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस वर्षापासून तो रोड चालू होता.
किती वर्ष? केव्हा बंद झाला?
आता महिनापूर्वी.
महिना. मग आता तुम्हाला दुसरा पर्याय नाही?
दुसरा कोणताच पर्याय नाही आम्हाला.
आणि प्रशासन काय म्हणतो?
प्रशासनाचं तोंडी आश्वासन दिलं की तुम्ही जा, आम्ही तो रोड पाड पाडण्यात येईल. आता ज्या अतिक्रमणचे अतिरिक्त आयुक्त आहेत वावळे साहेब, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी सांगितलं आम्हाला कोण काय नाव त्यांचं, गर्जे साहेबाकडे जायचं. गर्जे साहेब आता जेवायला गेलेत. गर्जे साहेब म्हणजे मी एक ते दीड तासानंतर भेट घेईन. आता आम्ही नेमकं करायचं काय?
काय नाव आपलं?
माझं नाव अनिल रोडगे.
उपोषण करताय?
उपोषण करतो.
हा बोला.
तर तुम्ही प्रश्न विचारा मग काय
काय उपोषण झाला जो बसलेल्या तुम्ही रस्त्यासाठी, काय नेमका काय प्रॉब्लेम?
नेमका म्हणजे आमच्या उपोषणाचा जो अर्थ असा की आम्हाला हं, पडलं ते
राहू दे, हातात लावा, राहू द्या. बोला.
एक महिन्यापासून आम्ही रस्त्यासाठी येणं जाणं क- करू लागलो. उप आयुक्ताकडे आम्ही अर्ज केले, सगळं काही कागदपत्र देऊन त्यांनी आमचं समाधान केलं नाही. त्याच्यानंतर आम्ही उपोषणाचा मार्ग अं, धरला. तर आज सहा दिवस झाले आम्ही उपोषण करतोय, तर आम्हाला त्यांच्याकडून काही न्याय मिळाला नाही. आणि आम्ही एक महिन्यापासून आमचा रस्ता बंद झालेला आहे, पाणी बंद, शाळेचे अं, मुलांच्या शाळेच्या गाड्या बंद आणि ल- लोकांचे कामं जे करत होते कामं धंदे सगळं सगळं बंद झालेलं आहे एक महिन्यापासून. तर आम्हाला रस्त्याची मागणी, आमची रस्त्याची मागणी यांनी पूर्ण करा, नाहीतर हे उपोषण चालत राहील.